केवढा मोठा डोसा आहे बघ ह्यो. तुझ्या आवाक्याच्या बाहेर सर्व.
किती केवढं केवढसा एवढं सकता ते.
मग तुला काय वाटलं, काय उलसाक डोसा खायला आणला काय तुला इथं? हा.
आपला डोसा कसा होता एवढा?
हा.
हे काय आहे पण? मेंदूवडा काय टाक, मेंदूवडा.
मेंदूवडा दम एका मेंदूवड्यात पोट भरलं.
काय हो, एवढं कधी जायचं हे?
हे बघा.
एवढं कधी जायचं?
किती मोठा आहे. तिथे घेतले का?
हे काय असे दोन काही
हा.
दोन तीन काही.
हे बघा, आता डोसा खायला आलोय सकाळ सकाळ. गुड मॉर्निंग, मी तुमचा DSK. स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. पटापटा बोलतोय आणि आता आम्ही आलो डोसा खायला. आज आहे गणेश चतुर्थी. सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज तुम्हाला फक्त माझा आवाज पाठवून ऐकायला भेटतोय, पुढे मी तुम्हाला दिसेलच आणि सांगाल काय आहे काय नाही पुढे.
खा ना.
पुढे तुम्हाला आता गणेश चतुर्थी बघायला भेटेल. बघा, शिवानी आता ह्या डोशाला घाबरतीये.
हे असं तोडून खायचे, पप्पा काढ.
लय पटपट पटपट बोलायला लागलो मी आता.
काय लवकर आपल्याला काही तर थोडी बसायचे काय?
हे बघा, सासू तिला घाव घालणार आहे आता.
हे असं खाय.
हे बघा कसं खायचं ट्रेनिंग चालू आहे. डोसा काय मुडपून मुडपून दिलाय पूर्ण.
खाय. खा पटा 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 खाय.
आणि आता हा माझा डोसा आहे. मी थोड्या वेळात तुम्हाला खाऊन लगेच भेटतो. खाऊन पाय बरं कसं ते, खाऊन पाय बरं कसं लागतो, सांग जरा.
खाल्लं नाही असं. खाल्लं नाही म्हणे असं. हे कोणत्या ग्रहातलं एलियन आणले?
चांगलं.
खाल्लं नाही म्हणते ती.
चांगला का? चांगला का? तर चला, आता मी खाऊन तुम्हाला लगेच थोड्या वेळाने भेटतो. आज गणेश चतुर्थी आहे.
मला नाही आणलं.
गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि गणपती बाप्पा मोरया म्हणून आपण व्हिडिओला सुरुवात करत आहोत. आता नाश्ता चालू आहे. नाश्ता झाला की तुम्हाला भेटतो मी. हे बघा आमचा नाश्ता. मी जर नाश्ता घेतला नाही तर नाश्ता माझा कब्जा होऊन जाईल नाश्त्यावरती. तर भेटतो थोड्या वेळाने तुम्हाला. चला. काढायची काढा इलेक्ट्रिक दिवस याच्यापेक्षा जास्त, मकरापेक्षा बाहेर जास्त गणपती दिसायला.
खूपच वाईट लागतो खूप.
तेच दिसतोय पूर्ण.
मला वाटतं असं असतं का?
त्याला हे लावावं लागतं ना.
उलट.
उलट आहे. ठेवतो ठेव.
स्वस्तिक काढावं लागते नारळावर.
नारळ आणि तांदूळ काढले नारळ.
गंधार.
हो, थांबा.
आधी पाच पानं ठेव, चांगले पाहून पानं ठेव. चांगले पाहून ठेव पानं. ते पिवळं बाजूला काढ. पिवळं पान बाजूला काढ.
कोणतं? सगळेच पाच पान आहेत.
हम्म.
हा, प्रतीक्षा हे इथं पूजा करायली. हा, ये इकडं, ये मग ये.
प्रति तर बोलत असतो ना.
तुम्हाला आता पण जसं करायचं.
त्याच्यावर कुंकाची हे काढावं लागते अशी. कुंकू लाव.
ठीक आहे, ये.
हम्म.
ह्याच्यावर काढायचं.
देव आल्यावर एकमेकावर चिडायचं नसतं.
आणि ती साडी म्हटली होती तुम्ही लग्न काय?
तेच कळत नाही म्हणून तो. नमस्कार मित्रांनो, मी परत आलेलो. आता तुम्हाला संध्याकाळ टायमाला थोडंसं भरलेलं दिसतंय, कारण मी ते बाळूमामाचा भंडारा इकडे टाकलं होतं बघा, थोडासा घरामध्ये उधळला होता, दिसतंय तुम्हाला क्लिअर दिसत असं. आता मी टोपी घातली, आमची आरती आता झाली आहे. इकडे पप्पा बसले आहे बघा, मी इथं वरती उभा आहे आणि शिवानी आणि मम्मी बाहेर गेले तर दर्शनासाठी बोलवलं तिकडे. आणि बघा आता आमच्याकडे बाप्पाचं आगमन झालेलं आहे. हे बघा शिवानीने रांगोळ काढली, कशी वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आरतीचा ताट होतं ते कापूर जळत होता म्हणून तिथं ठेवलं, ते रांगोळी तिनेच काढलेली आहे आणि थोडंफार तिने म्हणजे डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवतो मी हळूहळू. हा इलेक्ट्रिक दिवा आहे बरं, नाही तर म्हणताना पेटलेला आहे. बघा छोटंसं डेकोरेशन केलं आहे. दरवर्षी रेणुका करते, पण म्हणजे रेणुका माझी बहीण करते, पण यावर्षी ती नाही आहे. मागच्या वर्षी पण ती नव्हती. मागच्या वर्षी तर बसवलाच नव्हता आम्ही गणपती, यावर्षी बसवला आहे. बघा कसा वाटतो बाप्पा आमचा, नक्की सांगा, कमेंट करा. आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता संध्याकाळचे वाजले ते बघा, परत एकदा रांगोळी दाखवतो. ही स्पेलिंग बघा बरं, तुम्हाला बरोबर वाटते का? बाबा बाप्पा BAPPA, हे ए नाही, जरा डिफरंट आहे आमचं. शिवानीचं ए जरा डिफरंट आहे बघा, वेगळं दिसतंय. बरोबर की नाही कमेंटमध्ये मला सांगा. थोडंफार इकडे तिकडे चूक झाली तर ॲडजस्ट करून घ्या. <coughs> खोकला येतोय बघा, 8 वाजता व्हिडिओ थोड्या वेळात येईल. आणि मी सांगू इच्छितो की रेणुकाला काय झालं होतं ते पण सांगतो मी तुम्हाला. ते मागचा पसारा इग्नोर करा, तुम्हाला दिसला असेल तर लगेच म्हणतं की असं झालं तर झालं. तर तिची तब्येत अचानक बिघडली होती आणि आम्ही सगळे तिला दवाखान्यामध्ये घेऊन गेलो होतो. मी तिला सिव्हिलमध्ये नेलं होतं आणि परिस्थिती अशी झाली होती की तुम्हाला मी सांगू शकत नाही, आवाक्याच्या बाहेर, की एकदम तिने डोळे वगैरे डोळे जे पूर्ण एकदम फिरले होते, डोळे असे फिरत होते आणि तिचा आवाज पण बंद झाला होता, एकदम अशी बेशुद्ध झाली होती ती. आणि काय सांगू तुम्हाला एकदम आता म्हणजे मला ते परत विषय काढला की परत डोळ्यासमोर तेच येतं, म्हणून मी तुम्हाला सांगत नव्हतो. पण भरपूर जणांना लाईव्हमध्ये त्या दिवशी पण बोललो होतो की मी सांगेल काय झालं होतं. तर तिची तब्येत थोडी खूप जास्त बिघडली होती आणि नंतर परत ती 2 सलाईनमध्ये नीट झाली, 2 सलाईनमध्ये नीट झाली. नंतर मग मी बोललो की आम्हाला जायचं होतं बाळूमामाला, मग आम्ही तिकडनं बाळूमामांच्या दर्शनासाठी गेलो तिकडं. म्हणजे तुम्हाला दिसलं असेल व्हिडिओमध्ये, तुम्ही बघितलं. आता भरपूर जण म्हणत होते की तुम्ही सांगितलं नाही की काय झालं काय झालं, तर ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तिची तब्येत बिघडली होती अचानकमध्ये, थोडंसं ताण वगैरे घेतलं त्यामुळे झालं असेल, पण ते आता ओके आहे आणि तिला आता मुंबईला पाठवून दिलेलं आहे. तर तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये, ते पण टाकतो मी व्हिडिओ, तो पण व्हिडिओ आहे माझ्याकडं, तो पण मी याच्यातच ॲड करणार आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आता मम्मी आल्यानंतर घेऊ का नको आता विचार करतोय, कारण 8 वाजलेले आहेत. आता परत रात्रीचा व्हिडिओ कसं सोडणार हा पण विचार करतोय मी. तर ते लोक आल्यानंतर मी परत थोडासा व्हिडिओ शूट करणार आहे. तर चला कंटिन्यू करा व्हिडिओला आणि भेटूया थोड्याच वेळात. चला मग घेऊन जा हैदराबाद. ए हैदराबादला जायचंय, हैदराबादला. <laughs> हैदराबाद आला, हैदराबाद. <laughs>
कुत्रा आला पाठीमागून.
तर आता ताई चाललेली आहे, तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये रेणुका. ती लहान आहे तरी पण आता ताई बोलावं लागतंय, कारण आपण बोलणार तर सगळे बोलणार त्यासाठी.
अरे ही पोरी होणार मग ती.
मी इकडं उभा आहे, दिसते दिसते.
रडायली नाही रे बाई.
ते स्नॅप काढायला चाललं, चाललंय कोण गावाला, स्नॅप काढतंय कोण, लोक बसले उलटे पुलटे, ते स्नॅप काढणं चालू त्याचे. हा ढकली ढकली चला ढकली.
गाडी जाते.
चौरात
जावा गे किती जावा. अरे कसं लढायला?
चला
गाडी दाखव तिथं.
चला ना, कुठं काय झालं का रडून?